छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आज या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक अवचर साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जे नवीनच शिवजन्मभूमीमध्ये या ठिकाणी रुजू झालेले आहेत ते धनंजय पाटील साहेब आज उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये जुन्नर येथील पैगंबर जयंती संदर्भात आज महत्त्वाची मीटिंग या ठिकाणी झालेली आहे. आणि ह्या मीटिंगमध्ये जुन्नरमध्ये जी पैगंबर जयंती येते ती ॲक्च्युअल वास्तविकरित्या गणपती विसर्जनाच्या एक दिवस अगोदर येते आणि मागील तीन वर्षापासून सुद्धा ही गणपती विसर्जनाच्या दिवशीच येत आहे. आमचा वारंवार आग्रह असतो का हिंदू मुस्लिम एकता आणि हिंदू हा मोठा भाऊ आहे आणि मुस्लिम हा छोटा भाऊ आहे, तर हे मिळून आणि गुण्यागोविंदाने आपण साजरी करूया एकत्र. परंतु कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असल्या कारणामुळे पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आणि जुन्नरचे पोलीस निरीक्षक माननीय किरण अवचर साहेब यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सदरचा कार्यक्रम हा दिनांक सात आठ सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्याचा स ठरवलेला आहे. जे इनडोअर कार्यक्रम आहे म्हणजे जे धार्मिक कार्यक्रम आहे त्या मशिदीमध्ये ज्या पैगंबर जयंतीच्या दिवशीच होणार आहे, परंतु ते छोट्या प्रमाणात आणि इनडोअर असणार आहेत, त्या विसर्जनाचे एक दिवस होणार आहे. आणि मिरवणूक हा जो आहे आणि जेवणाचा जो विषय आहे तो फक्त सात तारखेला ही मिरवणूक या ठिकाणी आम्ही काढणार आहोत. म्हणजे जो त्या दिवशी गणपती विसर्जना संपून जातो हा विषय पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी ही विसर्जन विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी ही मिरवणूक निघणार आहे. मागच्या वर्षी जुन्नरच्या अनेक भागामध्ये हिंदू मुस्लिम एकतेनुसार सगळ्यांनी मिळून लाईटिंग केली होती. या वर्षीसुद्धा आम्ही हिंदू मुस्लिम चर्चा करून त्याच लाईटिंगमध्ये, त्याच झेंड्यांमध्ये, त्याच विषयामध्ये, त्याच्यामध्येच मुस्लिम समाजसुद्धा हा सण साजरे करणार आहोत आहे आणि अतिशय गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार असे आम्ही पोलिसांना आश्वासित केलेले आहे. त्यासोबत जवळपास पंधरा हजार लोक ईद मिलादुन्नबी कमिटीच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यातून महाराष्ट्रातून या ठिकाणी कार्यक्रमाला येतात आणि जेवणाचं नियोजन केलेलं असतं. महिलांचा असं कार्यक्रम वेगळा असतो आणि पुरुषांचा कार्यक्रम या ठिकाणी वेगळा असतो. पुरुषांना अंजुमन या ठिकाणी अंजुमनच्या प्लेग्राऊंडला जेवणाचे नियोजन केलेलं असतं आणि महिलांना कालिका माता मंदिर या ठिकाणी जेवणाचं नियोजन केलं असतं. अशा पद्धतीने अतिशय सुंदर दिमागदार कार्यक्रम, जसं गणपती विसर्जन हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जुन्नरचं गणपती विसर्जन हे दिमाखात होतं, मोठं आणि भव्य आणि प्रशस्त होतं. त्याच पद्धतीनं जुन्नर शहरामध्ये जी मिरवणूक आहे ती जिल्ह्यामध्ये पुणे शहर सोडलं तर सगळ्यात टॉपची मिरवणूक असते. आणि विशेष म्हणजे जुन्नरच्या मिरवणुकीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं असतं की इथं कोणत्याही डी जे, कोणत्याही प्रकारचं वाद्य या ठिकाणी वाजवलं जात नाही. धार्मिक पटनामध्ये, नाथ पटनामध्ये हा कार्यक्रम होत असल्या कारणामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत नाही. आम्ही तर पोलीस प्रशासनात सांगितलं होतं का आम्हाला कोणत्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नको, परंतु एक फॉर्मॅलिटी म्हणून ते त्यांचा बंदोबस्त देणार आहेत.
आणि सगळे कार्यक्रम जुन्नर नगरपालिका याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करते, एम एस सी बी सहकार्य करते, पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करते आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही हा कार्यक्रम मोठ्या दिमागदार पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही साजरा करूया असं पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आश्वासित करतो. आणि संपूर्ण जुन्नर तालुक्याला आणि जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आम्ही विनंती करतो का गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हे कार्यक्रम साजरे करा, चांगल्या पद्धतीने साजरे करा, हिंदू मुस्लिम एकोप्याने साजरे करा. कारण पैगंबर हे प फक्त काय मुस्लिमांचे नव्हते, ते रहमतुल्लाह आलमीन त्यांचा जो लकब आहे हा संपूर्ण मानवजातीसाठी आहे. त्यामुळे हे संपूर्ण मानवजातीसाठी पैगंबर आलेले आहेत. त्यामुळे ह्या दिवसाचा मान राखून सगळ्यांनी गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा करावा एवढी मी सगळ्यांना आवाहन करतो, थांबतो. यंदा शेवट शेवटचं वर्ष आहे, याच्या पुढच्या वर्षापासून गणपती विसर्जनाच्या पैगंबर जयंती कमीत कमी दहा व दहा दिवस ही पुढं जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षीच फक्त हे मागच्या तीन वर्षामध्ये अधिक महिना आल्या कारणामुळं ते पंधरा दिवस मागं पुढं झाले आणि आता ह्या वेळ ह्या वर्षी दहा दिवस अकरा दिवस पुढं जाणार आहे पैगंबर जयंती पुढच्या वर्षीपासून दोन हजार सव्वीसपासून. त्यामुळे शेवटचं वर्ष आहे. सगळ्यांनी एकमेकांचे सण साजरे करत असताना एकमेकाची रिस्पेक्ट करणे गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या समाजाला माझं आव्हान आहे का चांगल्या पद्धतीनं जुन्नर तालुक्याच्या लोकांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी, महाराष्ट्रातील लोकांनी आणि संपूर्ण भारताच्या लोकांनी आज चांगल्या पद्धतीनं गुण्यागोविंदाने हा पैगंबर जयंतीचा उत्सव साजरा करावा आणि चांगल्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाला आणि हिंदू मुस्लिम एकतेला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हे सण एकाच वेळेस येत आहेत. त्या सणानिमित्त आणि विसर्जन मिरवणुका दोन्ही एकाच दिवशी येत होत्या. त्या अनुषंगाने आम्ही जे ईद ए मिलादची कमिटी आहे जुन्नर येथील, तर ते कमिटीचे सर्व मेंबर यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्यानुसार सर्व कमिटी मेंबर जुन्नर येथील त्यांनी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धनंजय पाटील साहेब यांच्या विनंतीला मान देऊन त्यांचे ईद ए मिलादची मिरवणूक ही गणेश विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सात तारखेला करण्याबाबतचं त्यांनी आम्हाला निवेदन दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित राहावे, गुण्यागोविंदाने राहावे आणि एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश सर्व महाराष्ट्राला जावा. या शिवजन्मभूमीमध्ये सर्व लोक एक गुण्यागोविंदाने राहतात, हिंदू मुस्लिम एकत्र राहतात, हा संदेश सर्व महाराष्ट्राला जावा यासाठी हा त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो.